अहो, पाटलाचंच घर आहे ने?
हो हो पाटलाचंच घर आहे.
काय नाही, त्यांच्याकडे आलो होतो मी. ते मी काम बघायला आलो इथं कामासाठी.
अच्छा, कामासाठी इथलं सगळं मीच बघते.
हा हा.
माझ्या वडिलांना तेवढा टाइम नसतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही आहेत का पाटलीनबाई? अच्छा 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 तुम्ही आहेत का?
हो, अर्चना नाव आहे माझं.
नमस्कार. हा, काय आहे ते पहिल्या ठिकाणी कामाला होतो मी जरा.
नमस्कार नमस्कार.
आता तुम्हाला साग सगळं सांगतो, पण काय झालंय, त्यांचा कोणतरी पाहुणा आलाय तिथं कामाला, मग त्याच्यामुळे त्यांनी माझा महिना भरला आणि मला म्हणले आता तुम्ही जा दुसरीकडे काम बघा.
अच्छा अच्छा. बरं बरं.
तसंच गावात चहा पित होतो टपरीवर, तेव्हा त- तुमचे वडील भेटले, ते म्हणले आपली हाय काम.
तुमचं म्हणणं सगळं खरं आहे हो, पण ह्या वयात तुम्हाला काम होईल का?
ते वयावर नका जाऊ, पोटासाठी ना माणसाला काही करावं लागत.
नाही ते आहे बरं का.
हा ना आता घरी मला ना बायको ना पोर ना काय नाही, एकटाय मी.
अच्छा,
त्याच्यामुळं कुठं आपलं जायचं, काम करायचं, दोन टायमाचं खायचं आणि आपला आला दिवस चालला.
म्हणजे तुम्ही इथंच राहणार आता?
हा, मग आता इथंच कुठं तरी तुमचं एखादं अं, झोपडी झापडी असेल तर त्याच्यात राहीन मी.
बरं बरं.
आणि नसेल तुमच्याकडे काय तर आपलं मी आहे गावात तिथं घर तिथं.
नाही नाही, तसं काही नाही आहे आमच्या इथं.
हा हा.
पण मग अं, काय आहे महिन्याचं का वर्षाचं?
आता तुम्ही बोला ना मग, मला वर्षाचं ठरिता का महिन्याचं ठरिता?
तसं तुम्हाला आधी काय होता महिना?
तसा तिथं होता मला अकरा हजार रुपये महिना.
महिना?
हा
अच्छा, अकरा हजार रुपये महिना. खान खाऊन पिऊन मी तुम्हाला दहा देईन.
हा मग हा नाही, तसं नका करू ना, अकराच द्या.
खाऊन पिऊन तुम्हाला दहा देईन. अहो ते कसं आता तुमचं खाणं पिणं सगळं करायचंय, प्लस तुम्हाला इथं राहायला पण द्यायचंय.
अहो आता काय आहे, जे अकरा येते ना ते मला दुखण्या भाण्याला लागत आहेत. आता मला काय कोणाला द्यायचे आहेत का घ्यायचे आहेत का? हा, आता प्रत्येक वेळेस कुठून तुमच्याकडून अं, आजारपणाला पैसे मागावत, म्हणून मी आपलं घेतानीच अकरा घेतो, म्हणजे ते आपल्या सासून सासून राहतेत, दुखण्या भाण्याला काम येतात.
बरं.
आता दोन टाइम तुमची तर खायचं, चहा पाणी तुमची तर प्यायचं म्हणलं मला दुसरा खर्चच नाही.
नाही बरोबर आहे, चालेल चालेल मला अकरा हजार काही प्रॉब्लेम नाही.
हा हा.
पण हे बघा, कामाशी काम ठेवायचं, कोणी गेटच्या आतमध्ये आलं नाही पाहिजे.
अहो तुम्ही फक्त कामाला ठेवून बघा, तुम्हाला काहीच अडचण येणार नाही.
नाही तुम्ही मग आता माझ्या वडिलांनी
तुमचं इथं राख राखणही करीन, तुमचे सगळे कामही करीन, काहीच काळजी नका करू.
आता वडिलांनी पाठवलं म्हटलं मला नाही म्हणता येत नाही.
हा.
पण मग तेवढं कसं आम्हाला बोलायची वेळ आणू नका.
नाही नाही नाही, तसं काही नाही. आता तसं तुमच्या वडिलांना अं, माझं जवळजवळ वय सारखंच आहे, त्याच्यामुळे मी कामात तशी गद्दारी नाही करणार, कामाशी काम करणार.
हो.
आता दोन रुपये घ्यायचे म्हणल्यावर काम करावं लागेल ना.
बरंच तुम्हाला खरं दाखवून देते, चला मग.
म्हणजे खळं करायचंय का?
हा, आज आज तेच काम आहे, चल तुम्हाला दाखवून देते मी.
चला चला. आता काय चहा पाणी काही करू नका, जेवण करून आलेलो आहे मी. आता डायरेक्ट संध्याकाळचं जेवण आणि चहा द्या.
बरं बरं, चालेल चालेल, चला.
हा चला दाखा.
हं. ऐका ना, तुम्ही तुमचं नाव सांगितलं मला, पांडू तात्या म्हणतात म्हणून तुम्हाला नाही का?
हा हा हा.
तर पांडू तात्या मी काय म्हणते, हवा एवढा हरभरा आहे, एवढा तुम्ही झोडपून काढा.
अं, बाई साहेब, याला ते उपनर आणून करून घ्यायचा ना.
हा. अहो त्याला आणस्तवर आणि ते येस्तवर त्या हाताने झोडपलेलं परवडेल आम्हाला. विचारा कसं.
नाही तुमचं खरं आहे, उपनरवाला आला ना एक तर यायचा नाही आणि आला ना तर जेवढं झालं तेवढं घेऊन जाईन तो.
हा. तेवढं घेऊन जाईल.
हा
मग ते काय म- भावात पडेल मला?
काय काळजी नका करू, आता मला ठेवलंच ना तुम्ही कामाला, तर तुमचा हरभरा मी सगळा अं, जोडून देतो.
हम्म. हा मस्त झोडून बिडून हरभरा करून.
हा डायरेक्ट बारीक करून देतो, मग तुम्ही एखाद्या बाया लावा आणि उपनून मोकळं करा त्याला.
बया बिया नाही लावायचे आता, तुम्हालाच करायचंय. तुम्हाला कशाला लावलंय?
अयो आणि मला नाही उपनी देत बायावानी असं, मी फक्त त्याला बदाडून देईन भाऊ.
हा. अहो ते संध्याकाळी उपणू आपण, जाऊ द्या. तुम्ही आधी त्याला झोडून तर काढा.
ठीक आहे, एकदा मळून देतो तुम्हाला.
हा हा एक मिनिट हा.
मग
हॅलो, आ, कुठं आता इथं? बरं बरं आले मी. हां बरं ऐका ना तात्या, माझ्या घरी ना पाहुणे आलेत, तर मी येते त्यांना ना बघून.
काय झालं? हा तुम्ही आता बिंदास जा, निवांत राहा, मी हे सगळं म- मळून ठेवतो.
बरं येऊ का तात्या?
हा ये तू.
तेवढा नीट करा हा.
हा घेतो मी आता, घेतो त्याला बदाडून.
हा हा.
आयला मालकिनीनं तर एवढा दिलाय हरभरा बदाडायला, माया हात नाही निघाव खवाट्यातून, एक तर सवय नाही कामाची, बाकीचे काम केले तर पण हे असं काम नाही केलं बघा.
आता मस्त आहे ना, जेवण तयार होईपर्यंत आपण मस्त चक्कर मारू, फिरू.
हा. मस्त केलाय ना गार्डन बिर्डन एकदम भारी.
हा, भारीच केलंय.
आणि तिकडे हिरेल बिले पाणी म्हणतात.
हा बघू ना मग.
हा
हा हा
जाऊ ना बघायला तिकडे.
हा ये.
पाहुणे कुठले?
मस्त केलं बाई.
हा आम्ही आहे हे जरा आलो इकडे जरा कंदरी आहे.
हा
असं का?
हा
म्हणजे इथं पाटला तिकडे आले काय तुम्ही?
हा.
हा हा.
अरे वा वा, छान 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 छान. अहो पाहुणे, काम धंदे करावं जरा, आपला एवढा अमूल्य वेळ आहे हा, ते वायाला नाही घालायचा कधी जीवनातला, हे जीवन परत नाही.
त्यांच्या डोक्यात काय नेमकं विचार बर.
ते बरोबर आहे.
नाही बरोबर आहे तुमचं.
शरीर कसं कष्ट केल्याने शरीर कसं तंदुरुस्त राहतं.
नाही पण म्हणूनच म्हणूनच चालायला आलोय आम्ही.
हा
आणि नुसतं चालू नका, काम करा काम.
हा
नाही, कामच आहे, आम्ही कामच करतो, पण आता कसं आहे, सुट्टी आहे. ते आमची मावस बहीण आहे ना ते पाटलीन बाई,
हा
हा
हा.
मग त्यांच्याकडे कार्यक्रम म्हणून आलोय.
अहो बरोबर आहे.
आम्ही ना कामच करतो, पण आज सुट्टीला आलोय.
आता तुम्हाला कसं दोन घास खायचे म्हणले भूक लागली पाहिजे,
हा
हो.
त्याच्या अगोदर थोडीशी मेहनत केली ना मग बरं होईल.
ते आहे.
चला हे हरभरा हे मला थोडा बडू लागा, म्हणजे तुम्हाला भूकही लागेल आणि तुम्ही मोकळे होताल, फ्रेश होताल.
हा का?
हा का?
हा हा
मग
म्हणजे चांगली भूक लागेल ना?
चांगली एकदम.
मग मटण जास्त जाईल आपल्याला.
हा मग असं
हा हा हा.
काय मटण केलं का पाटली बहिणी?
हा हा
वा वा, चला.
चला चला.
चला चला.
हा मस्त पैकी बडू लागा.
मस्त आयडिया.
हा ती तिकडे जाण्यापेक्षा
हम्म.
हा हा
इकडं जरा फिरून हे करू.
घ्या काटे या.
आईच्या.
हा धरा.
आ.
माझ्या डोक्यात घालतान.
हा नाही असं फक्त जपू ना.
हा हा
हा
हा ना, आता माझी बहीण आहे, तुला बोलते
हा.
आ.
आ.
एकमेकाला काट्या मारीता बरं का?
नाही नाही, असंच आहे का बघा.
नाही नाही, जमतंय का?
हा, जपून जपून. लय भारी लय भारी.
हा हा
आता अशा भुका लागत्या ना तुम्हाला आणि दाबून मटण खा तुम्ही आता.
हा
दमल्यावाने होतंय पण.
काय नाही काय नाही, उलट भुका लागत्या ना तुम्हाला दाबल्यावर.
हा.
हा, दोन दोन काय चार चार खा. हा. बर बरं, तेवढा मी आलो हं.
हा हा
जोर अरे बाया.
आम्ही घेतो करून.
अयो, कधी केलं नाही राव, जड जाते. हा. हा.
आ. उय्या.
अरे बघ ना बाबा, दम लागलाय. व्हायना बी ते काही.
हम्म.
मी काय म्हणते, जायचं का?
अयो
हा
आता
हात दुखायला लागले बाबा आता.
हा
खांदे ते आता लय दुखा लागले.
अयो कसलं जड.
आता काय थोडं राहिलं, हे होऊन जाईन. मग आता जेवण करू.
पण मी काय म्हणते,
मग येऊ वाटलं परत.
नाही नाही, करूनच जाऊ आता, भूक लाग नाही पण आता आपल्याला म- आपण कष्ट केल्याशिवाय जास्त जेवण कसं काय जाणार?
हे काम आपलं नाहीच आहे ना. पण मी काय म्हणते, खाण्यापुरतं केलं ना कष्ट.
नाही नाही, त्यांनी सांगितलेलं ते खरं आहे. जीवनातलं आहे ना, एक ना एक मिनिट असं वाया नाही गेला पाहिजे. कष्ट म्हणजे कष्ट करीत राहिलं पाहिजे आपण, बरोबर आहे का नाही?
खरंय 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 खरंय.
हा ना. आ.
अयो
ए बाया, जेवलं की नाही? अन्न तुम्हाला.
बाई, मी काय म्हणते, बस करायचं का आता? हा आई
झालंय आता, झालंय. हे फक्त आता उपनायचंय.
उभरायचं.
हे असं ते वर करीत येते काहीतरी.
दम लागला, लय दम
हा.
आई ग, मी काय म्हणते,
लागला. कामागम झालो.
हा.
मला तर आता ना मटण खायची इच्छा असून राहिली.
नाही नाही, आता उलट भूक वाढली पाहिजे.
हा का?
हा
हा चल मग अजून एकदा.
हा बरं बरं, चला चला.
हा हा ना हा ना हा ना
त्या भाकरी पुरायच्या नाही आपल्याला एवढ्या.
हा ना हा ना हा ना
हा, मावशी अन्न तुला देणार नाही बरं का भाकर. आण लवकर.
अरे कवार
लय कठाळी दिसत ती कामाला.
पहिल्यापासून कंटाळा आहे मला.
हा,
हा ना हा ना हा ना, झालंय झालं, थोडं राहिलंय, संपलंय.
सवय आहे.
दिवस सापायचा नाही याच्यामध्ये.
हा ना हा ना, तू का उभा आहे मग? हा ना.
नाही, मी बी हाणतोय ना.
नाही, उचल उचल, कष्ट करायला पाहिजे.
करा रे काम तुम्ही सगळ्याकून सगळे.
आ. चला.
हो मालकीन बाई, मालकीन बाई,
कोण आहे?
काय झालं का? शिजलं का मटण?
तुम्ही एवढ्या लवकर?
मग तुम्हाला काय सांगितलं मगाशी, तुम्ही वयावर जाऊ नका. काम हा एकदा हातात काम घेतला का ते पुराच करतो. तुमचा हरभरा सगळा बडून बारीक करून ठेवलाय.
हा का?
हा
अहो, मला येऊन एक तास बी नाही झाला पुरा.
मग मी काय सांगतोय तुम्हाला, मी एकदा काम हातात घेतलं का ते सोडित नसतो, ते ते शेवटच करतो त्याचा.
हा का, झालं का?
हा हा झालंय आता.
बरोबर आहे.
हा हा
आता पाहुणे आले का मग काय फक्त आता गरम गरम भाकरी झाल्या का लगेच जेवायलाच बसणार आहे.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कंदुरी आज आमची का?
हा तेच म्हटलं वास येतोय, म्हटलं मटण शिजलं का नाही.
हा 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 बरं बरं बसा.
हा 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 इथं.
चालायची सुद्धा ताकद नाही राहिली बाई.
लय कंबर आणि ते दुखायला लागलं गाड्या आता.
अरे बाय, मला तर चक्करच यायला लागली आज.
बापरे, अयो
अयो.
अयो
काय क्षण वाया नाही घालायचा, अख्खा क्षण वाया गेला माझा.
सर, आखी सुट्टी वाया गेली बाई.
अयो बापरे, कोण तोंड पाहिलं होतं काय माहित सकाळी सकाळी आज मी
आश. आय.
मावशी असं बघितलं असेल तू.
चांगला मेकअप करून आलते भारी.
मी काय म्हणते,
आयो.
हो
मला तर मटण खायची इच्छाच नाही.
माझी बी इच्छा नाही, माझ्या आता लय खांदे न खांदे दुखायला लागले, हात दुखायला लागले.
हो, मला पाणी प्यायची बी ताकद नाही राहिली.
आयो.
पूर्ण मान कंबर गेलं.
अयो उठा उठा उठा, पाहुणे आहेत आपण, असं काय करता?
नको रे देवा. आता मी ना ऍडमिटच व्हावं लागन गड्या मला.
आय ग.
हा नाही काम केलं असतं तू.
आरची कुठे गेली पोरगी?
बरोबर.
अर्चना
अगं पाणी तरी दे बाई.
पाणी. अयो कोणत्या जन्माचं पाप केलं होतं काय माहिती, एवढं काम केलं बाबो.
आय ग.
हो.
अयो हात बीत बी.
येते का पाणी दे अर्चना.
अगं अर्चना, हो
हे काय
काही नाही बाई, तू चांगलं बोलवलं आम्हाला आणि चांगलं मटण खाऊ घातलं, बस.
हो तू आमची कंदुरी केली.
फक्त पाणी द्या आम्हाला,
कंदुरी केली?
हा
हा.
बस झालं.
ही कोणती पद्धत आहे पाहुण्यांना बोलवायचं आणि हरभरा हे करायला लावायचा मरणाचा?
धपा धप धपा धप धपा धप कुटायला लावला आम्हाला सगळ्यांना.
मग तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
अग त्यो कोण तुमचा गडी,
तो हा
गडी
तुमच्या गडीने आम्हाला चढवलं हरभरा झाडावर आणि कष्ट केलं पाहिजे मग जेवण जाईन आणि धपा धपा धप
कष्ट केलं पाहिजे, असं केलं पाहिजे.
ते काय म्हणणे माहिती तुला, एक क्षण पण वायाला नाही गेला पाहिजे.
असे खांदे खांदे बाय.
पांडू तात्या, पांडू तात्या, पांडू तात्या.
हा
हा
हा त्यांनी तुम्हाला काम सांगितलं करायला?
हा
हा, मग काय
हा
हा
तुम्ही?
सगळा हरभरा कुठून घेतला, कुठे जाऊन बसले होते काय माहिती.
हा ना बाई.
निदान सांगायचं ना आम्हाला, मटणाच्या नावावर बोलून घेते, काम करून घेते. तुला लाज तरी वाटते का
हा.
अरे नाही नाही, असं कसं का
भावांकडून?
मला आहे ना आता आम्हाला तुझी ना तंदुरी नको, तुझ्या घरचं पाणी
तंदुरी नको. हा
अर्चे मला तर वाटतं तू त्यांचा पगारच नसन करीत म्हणून आम्हाला झुपवलं सगळ्यांना.
नको, काही नको.
अगं मावशी आजच कामाला ठेवलंय मी त्यांना.
अगं माझा तुला तर माहिती आहे ना, पहिलाच हात तुटलेला आहे माझा.
मग तू कशाला गेली होती?
आता आलो आम्ही गेलो उलटायला तिथं.
बरं झालं उलटली मग.
आई, असं अंग दुखत आहे ना, सगळे हातपाय दुखू राहिले जात आहे.
काय झुपवणार ते.
बरं बरं थांबा, मी आवाज देते त्यांना. पांडू तात्या,
काय नको आवाज बिवाज देऊ, आम्ही जातो, आम्ही घरी जाऊन आराम करतो.
आम्ही जातो. हा, तुमचं तुमचा पांडू तात्या आणि तुमचं कंदुरी.
नाही नाही चला, घरी जाऊन आराम करतोय ते का.
चला.
अयो नाही नाही,
काय नाही, तूच खा.
पान पान
सगळं अंगाला अंग दुखत आहे, दवाखान्यात जावं लागेल आम्हाला.
काय नको तुझं मटण, तूच खाय.
हा
अरे मी काय म्हणते ऐका ना.
नुसता वैताग आलाय ना.
अरे थांबा तर.
नाही नको बुवा, आधीच लय अंग सगळं दुखत आहे आता.
काय काय नको. काय मला नाही.
ए मी काय म्हणते, ही अडवती म्हणजे आपलं काहीतरी काम लावून पळा.
थांब नाही रे. अरे अरे कंदुरी खाय. अरे थांब ना, मी काय म्हणते मावशे, अगं तू तर खाऊन जाय.
बाईसाहेब झाला असला तर वाढा ना स्वयंपाक.
भूक लागली?
हा बघा आता. एवढं काम केलं म्हणले भूक नाही लागायची तर काय होईन. सकाळचं तवाच जिरलं ते ब- बडीदा बडीदा.
हा का?
हा
सगळा हरभरा काढून झाला आहे का नाही?
सगळा आता नुसतं उपनायचं आहे तुम्हाला.
हा आम्हाला उपमायचा.
डोक्यात इतका ढिगल होता, आता एवढं एवढं राहिलाय.
हा का?
हा मग तुम्हाला काय सांगितलं होतं मी, तुम्ही माझ्या वयावर जाऊ नका, हे असं काम करतो नका, विचारूच नका.
मला जर आधी माहित असतं ना का तुम्ही वयाच्या मानाने एवढे च- चालाक चतुर आहे, तुम्हाला इथं उभं सुद्धा केलं नसतं मी.
हा हा म्हणजे
अहो खोटं बोलायचे काहीतरी लिमिट राहती.
काय झालं?
हा मी केला म्हणे हरभरा, मी झोडपला म्हणे हरभरा. हा कोणी केला?
मग कोणी केलाय?
अहो माझ्या घरी पाहुणे आले, तुम्ही त्यांच्याकडून काम करून घेतले.
मी कुठं म्हणलं, तेच म्हणले आम्ही करतात म्हणून.
तेच म्हणले.
हा.
एवढे येडेत का डोक्यावर पडले होते का ते तुम्हाला असं म्हणायला? हे बघा असं वागणं शोभत नाही.
मी
मी तुमच्या विश्वास ठेवून तुम्हाला कामाला ठेवलं होतं
मग जेवायला नाही वाढीत आता.
जेवायला. आणि तुम्हाला जर त्यांच्या मुखात नाही घातलं तर तुमच्या मुखात घालून काय करणार आहे मी?
हा
तुम्ही आता ना लगेच निघा, लागी लागणार ना मी दादाला बोलून घेईन माझ्या.
मग ते वायाला जाईन ना स्वयंपाक.
ते वायाला जाऊ नये तर काय बी हो, तुम्ही लगेच निघा.
लय भूक लागली.
आता जात्या का?
ते वायाला जाण्यापेक्षा मुखात.
जात्या का? वयाचा मा मान ठेवला तर ते तर डोक्यावर बसले माझ्या. आता एवढी मोठी कंदुरी केली, तिचं काय करू आता? ते परत येणार नाही या बा या कामाच्या धाकाने. आता काय करू? आता एकच करते, परत त्यांना फोन लाविते आणि परत बोलून घेते. ऐकलं तर ऐकलं.